मी राजकुमार मुक्कावार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, सामान्य प्रशासन विभाग, जिल्हा परिषद नांदेड. महाराष्ट्र नागरी सेवा ज्येष्ठतेचे विनियम दोन हजार एकवीसनुसार जिल्हा परिषदमध्ये कार्यरत असलेल्या सर्व संवर्गाची प्रतिवर्षी दिनांक एक जानेवारी रोजीची ज्येष्ठता यादी विहित नमुन्यात प्रसिद्ध करण्यात येत असते. जिल्हा परिषद नांदेडच्या आस्थापनेवरील कार्यरत असलेले गट क व गट ड मधील प्रत्येक संवर्गातील एक जानेवारी रोजी मागील कॅलेंडर वर्षातील म्हणजेच एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर या कालावधीमध्ये ज्यांची नियुक थेट नियुक्ती झालेली आहे किंवा पदोन्नतीने त्यांची नियुक्ती झालेली असेल तर अशा सर्व शासकीय कर्मचाऱ्याची तात्पुरती ज्येष्ठता यादी तयार करण्यात येत असते. त्यानुसार एक जानेवारी दोन हजार पंचवीसच्या तात्पुरत्या ज्येष्ठता याद्या तयार करण्यात आलेल्या होत्या. सदर तात्पुरत्या ज्येष्ठता याद्या प्रसिद्ध केल्यानंतर पंधरा दिवसामध्ये सर्व शासकीय कर्मचाऱ्याकडून त्यावरती हरकती मागविण्यात आलेल्या होत्या. प्राप्त झालेल्या हरकतीची तपासणी करून त्याची खात्री करून ती यादी अंतिमरित्या प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. प्रत्येक संवर्गाच्या अंतिम ज्येष्ठता यादीमधील सेवानिवृत्त झालेले कर्मचारी, निधन झालेले कर्मचारी, पदोन्नतीने पदोन्नती झालेले कर्मचारी इत्यादी कारणामुळे त्या संवर्गात कार्यरत नसलेल्या सर्व शासकीय कर्मचाऱ्याची नावे वगळून सदरची यादी सुधारित करून अंतिम करण्यात आलेली आहे. मागील वर्षाची सुधारित ज्येष्ठता यादी व नवीन नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्याची तयार केलेली अंतिम ज्येष्ठता यादी या दोन्ही याद्या एकत्रित करून अंतिम ज ज्येष्ठता यादी एक जानेवारी दोन हजार पंचवीसची ही अंतिम करण्यात आलेली असून सदरची यादी ही सर्व शासकीय कार्यालयामध्ये, सर्व विभागामध्ये, सर्व पंचायत समित्यामध्ये सदरची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तसेच सदरील यादी ही नांदेड जिल्हा परिषदेच्या संकेतस्थळावर सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे.